नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे महाराष्ट्रात बुलडोझर का चालत नाही. आता हा अत्यंत एक महत्त्वाचा विषय म्हणजे हा बुलडोझर हा विषय निघाला म्हणजे हा विषय सुरू झाला, याला प्रसिद्धी देणारा माणूस म्हणजे योगी आदित्यनाथ. या योगी योगी आदित्यनाथांनी यू पीमध्ये म्हणजे जिथे अवैध चुकीची कामं होत होती, विशेषतः जे तिकडचे तिकडचे मुस्लिम लोकं जी होती, ज्यांचे समाजवादी पार्टीसारख्या किंवा काँग्रेससारख्या पार्टीनी ज्यांना खूप मोठ्या प्रमाणावर संरक्षण दिलं होतं, ज्यांनी बेकायदेशीररित्या मशिदी, झोपडपट्ट्या, त्यांची स्वतःची घरं, आणखीन काय काय बांधलं होतं, या सगळ्यांवर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर चाप बसवला. म्हणजे अगदी यू पीचं गुंडाराज जे होतं ते त्यांनी कमी करण्यामध्ये खूप मोठा त्यांचा हात आहे. आणि त्यांनी किती म्हणजे आधी सुरुवातीला दोन हजार पहिल्या जे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसमध्ये जेव्हा त्यांनी हे होती त्यांचं राज्य होतं, त्यावेळेस त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर हिंदू गुंडांना मारले. त्यामुळे तिकडचे काही हिंदू गुंड, विशेषतः त्याच्यातले जे ब्राह्मण जो वर्ग होता त्या ते खूप नाराज होते. पण दोन हजार सतरामध्ये परत निव दोन हजार बावीसमध्ये परत निवडून आल्यानंतर त्यांनी अतिक अहमद, त्याचे भाऊ किंवा मुख्तार अन्सारी किंवा जे विशेषतः जे बायकांच्या बाबतीत जे नादी लागतात त्या लोकांना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर, मग तो कोणीही असो, त्याला खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी नुसतेच फटके पण घातले नाहीत, पण हे त्यांचं म्हणजे एखाद्या अपराध्याने हे केलं तर त्याचं जे काही इल्लिगल असेल ते सगळं त्यांनी पाडून टाकलं, म्हणजे बुलडोझर लावून पाडून टाकलं. मला एक आश्चर्य वाटतं की तिथे एवढं बुलडोझर लावून त्यांनी सगळं काम केलं, पाडलं, तर तिथे कुठलं हायकोर्टमध्ये आलं नाही, कुठलं सुप्रीम कोर्टमध्ये आलं नाही, कुठलं काहीच मध्ये आलं नाही त्यांनी. हा सगळ्यात मोठा म्हणजे मला अत्यंत एक काय म्हणतात त्याला आश्चर्य वाटणारा. नाही तर आपल्याकडे काही झालं, बेकायदेशीर बांधकामं पाडायला सुरुवात केली की हायकोर्टातून स्टे येतो, ह्याच्यातनं स्टे येतो, सगळीकडनं स्टे येतो. पण तिथे मात्र कुठल्याही प्रकारचा असा स्टे अजूनपर्यंत आलेला मला दिसलेला नाही आहे. आणि ते कसं योगीजी करतात ते हे म्हणजे आता एक ताजी घटना म्हणजे अयोध्येमध्ये जे एका मुसलमानांनी एका बारा वर्षाच्या मुलीवर, हिंदू मुलीवर, मागासवर्गीय मुलीवर जो अत्याचार केला, त्या अत्याचारावर त्याच्यानंतर तो म्हणजे समाजवादी पार्टीचा मोठा नेता होता तो, त्याला त हे करून त्याला तिथे त्याची सगळी ती जी बेकायदेशीर किंवा हे होते ते सगळं त्यांनी पाडलं. म्हणजे ही खरंच त्यांची हिंमत आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल त्यांना मानायला पाहिजे आणि त्यांना सलाम करायला पाहिजे की हे योगीजीच करू शकतात. मग त्याच्यानंतर काही ह्यांनी शिवराज सिंग चव्हाणांनी मध्य प्रदेशमध्ये केलं आणि मध्य प्रदेशमध्ये त्याचे त्यांना हे पण मिळाली. आज एकोणतीसशे एकोणतीस सीट काही लाख मतांनी निवडून आणलेत त्यांनी. हे खरंच अत्यंत कौतुकास्पद आहे. खरं म्हणजे आपण मराठी माणसं काय हा म्हणजे जेव्हा जेव्हा स देशावर किंवा धर्मावर संकट आलेलं आहे तेव्हा मराठी माणूसच पुढे आलेला आहे. म्हणजे शिवाजी महाराज घ्या, संभाजी महाराज घ्या किंवा तुमचे म पेशवे घ्या किंवा स्वातंत्र्य लढाईमध्ये लढलेली लोकं घ्या तुम्ही, ह्या सगळ्या ज्या गोष्टीमध्ये आपण सगळेच मराठी लोकं पुढे आहोत. आणि मराठा म्हणजे हे आपलं काय म्हणतात त्याला बलस्थान आहे. शिवाजी महाराज हे आपलं बलस्थान आहे, संभाजी महाराज हे आपलं बलस्थान आहे, काय पेशवे हे आपलं बलस्थान आहे. तर हे जी लोकं आहेत ही आपली बलस्थान आहेत. आणि आज मराठा म्हणून आपल्याला सगळीकडे मान्यता आहे, म्हणजे अटकेपासनं तंजावरपर्यंत आपल्याला मान्यता आहे. आज जगन्नाथपुरीच्या रथयात्रेमध्ये सगळ्यात मोठा मान कोणाचा असेल आजही तर तो नागपूरकर भोसल्यांचा आहे. कारण नागपूरकर भोसल्यांनी ते मुसलमानांकडनं सोडवून त्याचा जीर्णोद्धार करून त्याच्या सगळी व्यवस्था लावली, त्यामुळे आजही त्यांना मान आहे. हे एक अत्यंत म्हणजे नोंद करण्यासारखी ही गोष्ट आहे. म्हणजे आपण धर्मासाठी काही करू शकतो ही आपली हे आहे. आता दुर्दैवाने हे काँग्रेसच्या ह्याच्यात जे आपले काही मराठी नेते गेलेले आहेत ते मी जसं मी म्हणतो की हे सगळी जी लोकं आहेत ही ह्यां ह्यांचे पूर्वज हे आदिलशाहीमध्ये किंवा कुतुबशाहीमध्ये किंवा मोगलशाहीमध्ये ही लोकं सरदार असावे किंवा निजामशाहीमध्ये ही लोकं सरदार असावेत काय, म्हणून यांना यांचा पुळका आहे. कळलं. आज मा तो वैश्य नावाचा मुलगा धारावीमध्ये त्या माणसां त्या मुलांनी त्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतो आहे, मारला काय, त्यांना फक्त आज आपण अटक केलेली आहे. त्या उरणमध्ये त्या मुलीचं त्या दाऊद नावाच्या मुलांनी काय म्हणजे अंगावर काटा येतो हे बोलताना सगळं. आणि आपल्याकडे या लव जिहादच्या एवढ्या केसेस होत आहेत काय, या एवढ्या केसेस हो होत असताना आपलं मराठा सरकार गप्प आहे. आपण इथे महाराष्ट्रात बुलडोझर चालवू शकत नाही. आज जितेंद्र आव्हाड वा विशालगडावर जी लोकं गेली यांना टेरॉरिस्ट म्हणतात आणि इशरत जहाँला ते देशभक्त म्हणतात. म्हणजे जितेंद्र आव्हाडांकडनं दुसरी अपेक्षाच नाही आहे. जितेंद्र आव्हाड तसंच म्हणणार, कारण त्यांचे गुरुच तसे आहेत पवारसाहेब. पवारसाहेबांनी कधीच हे केलं नाही आहे. त्यामुळे आणि ते पवारसाहेबच त्यांचे बोलवते धनी असणार आहे, I am sure काय. तर पण आज ह्या कोणावरही बुलडोझर फिरत नाही. जितेंद्र आव्हाडांचं सगळंच कायदेशीर आहे का? तो दाऊद कोण जो ज्या उरणच्या मुलीचं ज्यांनी हे केलं त्यांचं सगळं हे आज तुम्ही बघा इथे ओशाळला महाराष्ट्र म्हणून मी त्यावेळेस एक लेख लिहिला होता. तो ओवैसीचा भाऊ अकबरुद्दीन तो असा गाडीने त्या ह्याच्यामध्ये घुसला महाराष्ट्रात आणि औ औरंगजेबाच्या कबरीवर त्यांनी चादर चढवून हे करून, आणि औरंगजेबाला जितेंद्र आव्हाड सुफी संत म्हणतात. अफजल खान हा त्याच्या राज्याची सीमा वाढवायला आला होता, शिवाजी महाराजांना वाढवा, ही यांची वृत्ती. हे मर हे मर आणि हे ह्या जरांगे पाटलांसारख्या किंवा मराठा आंदोलन करणारे ही जी लोकं आहेत सगळी, यांना हे मान्य आहे. अफजल खान बद्दल जे जितेंद्र आव्हाडांनी स्टेटमेंट केलं आहे किंवा शिवाजी महाराज हे सेक्युलर होते हे शरद पवार म्हणतात, हे मान्य आहे? आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलींवर अत्याचार होत आहेत महाराष्ट्रामध्ये. आणखीन आता तर म्हणजे तो अकबरुद्दीन आला त्यावेळेस तर उस्मान ठाकरेची मुख्यमंत्री होते, त्यामुळे तो काही सॉरी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तर त्यावेळेस काही ते करतील याची काही अपेक्षाही नव्हती. नशीब त्यांनी त्याचं हार घालून स्वागत नाही केलं, पण कारण ते करू शकतात, कारण ज्या बाळासाहेबांच्या ते ते चिरंजीव आहेत त्या बाळासाहेबांनी ज्यांच्यावर इतकी टीका केली काय, त्या अबू आझमीला यांनी मातोश्रीवर बोलून हार घातले. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी तसं काही केलं तर मला फारसं आश्चर्य वाटणार नाही आहे, कळलं का? तर पण आपण आज म एकनाथ शिंदे जे बाळासाहेबांचे चेले म्हणवले जातात, देवेंद्र फडणवीस होम मिनिस्टर हिंदुत्ववादी, ह्यांच्याकडनं आणि इथे आपल्या मुलींवर असे अत्याचार होत असताना, आपल्या मा माणसांवर असे अत्याचार होत असताना, उघड्या रस्त्यावर अत्याचार होत असताना यांच्या घरादारावर आपल्याला नांगर फिरवता येत नाही. म्हणजे तुम्ही शिवाजी महाराज की जय म्हणतात, म्हणजे मला एक आठवतं आहे, राज ठाकरेंनी श शरद पवारांची मुलाखत घेतली होती ते पुण्यामध्ये बी एम सी सी कॉलेजच्या ग्राउंडवर. त्यावेळेस त्यांनी विचारलं होतं की असं एकच व्यक्तिमत्व की ज्याच्या नावाखाली सगळा महाराष्ट्र एक होईल. त्यावेळेस शरद पवारांनी फार सुंदर उत्तर दिलं होतं, शिवाजी महाराज. आणि शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांनी खंडोजी खोपडेचं काय केलं होतं, असे शिवाजी महाराजांचे अनेक हे आहेत. मग जिथे आपल्याला तर खंडोजी खोपड्याला तर काही करायचं नाही आहे. हे जे काय म्हणतात त्याला विशाल काय आपल्या हे जे मोगलांचे किंवा आदिलशाहीतली जी उरली सुरलेली जी लोकं आज तुमच्या आमच्यावर अत्याचार करतायत, आपल्या मुलींवर अत्याचार करतायत, त्यांच्यावर आपल्याला ॲक्शन घ्यायची आहे. आणि एकनाथ शिंदे काही करत नाहीत, देवेंद्र फडणवीस काही करत नाहीत. हां, नुसतं अटक घेऊन कायदा, law will see, law will take its own course. मग योगी पण लॉच करतोय ना, योगी योगी काय बेकायदेशीर करतायत?
आज तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत, तुम्हाला हा प्रश्न लोक विचारतील काय, आणि हे तुम्हाला विचारतील, शरद पवारांना कोणी विचारणार नाही. काँग्रेस तर काय ते काय म्हणतात त्याला, ते उद्या त्यांनाच पांघरून घालतील, समजलं. आणि मला ठाकरेंबद्दल बोलायचं नाही मला काही, कारण मला ते बाळासाहेबांची मुलं असल्या कारण मुलगा असल्या कारणामुळे मला त्यांच्यावर टीका करताना एक लिमिट येतं, कारण बाळासाहेबांचं हे आहे. पण एकनाथ शिंदेंना करायला काय झालं आहे? एवढे बेकायदेशीर मशिदी इथे महाराष्ट्रामध्ये आहेत. आज अझानचा विषय राज ठाकरेंनी लावून धरला, बंदी तिकडे उत्तर प्रदेश मध्य प्रदेशमध्ये झाली, आपल्याकडे अजून झालेली नाही आहे. का नाही झाली? मग आपण मर्द मराठा काय, म्हणजे मी मराठा स्ट्रॉंगमॅन शरद पवारांना म्हणत म्हणत नाही, ते या बाबतीत ते मुसलमानांच्याच बाजूने. ते उद्या त्यांचं राज्य आलं तर ते परत अफजल खानाचं मोठं हे कर बांधून दिलं तर आपल्याला आश्चर्य वाटायचं गरज नाही. आज जितेंद्र आव्हाड छत्रपती युवराज छत्रपती संभाजीराजांना काय म्हणले, मला ते म्हणायचं नाही, कारण माझा तो गादीचा मान आहे माझ्या दृष्टीने. आज गादी आहे नाही हा नंतरचा प्रश्न आहे, पण ते त्यांचे वंशज आणखीन आज ते त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. आणि आम्ही आज शिवाजी महाराजांनाही मानतो, कालही शिवाजी महाराजांना मानतो, उद्याही मानू आम्ही, यांच्यासारखं नाही आहे. त्यामुळे आणि ह्या लोकांना जितेंद्र आव्हाड दहशतवादी म्हणले, आणखीन ह्या इशरत जहाँला देशभक्त म्हणतात, हे तिच्या नावाने ॲम्ब्युलन्स चालवतात ते, आणि हे आपण खपून घेतो. गव्हर्नमेंट करतं काय? मला आज हा सवाल आहे या मुख्यमंत्री आणखीन गृहमंत्र्यांना, महाराष्ट्रात बुलडोझर का नाही चालत? चालला पाहिजे. सबका साथ सबका विकास सबका विश्वास मान्य आहे मला, पण विश्वास म्हणजे त्यांनी आपल्या मुलींवर बलात्कार करून आपला विश्वासघात करायचा आहे आणखीन, म्हणून तरीसुद्धा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. एक लक्षात घ्या, आज परत मी सांगतो आणि हे पुढच्या व्हिडिओमध्ये पण सांगणार मी, की हे मुसलमान लोक हे कधीही महायुतीला मत देणार नाही, म्हणून त्यांच्यावर अत्याचार करा अशातला भाग नाही. त्यांच्यातही चांगली लोकं आहेत. अब्दुल अबुल कलाम मुख्य प्रेसिडेंट होते, आपण त्यांना आजही मुस मानतो आपण, त्याबद्दल वाद नाही. पण आ हे जे काय आहेत ह्या म्हणजे छत्रपतींनी सांगितलं की तिथे तो भट यासीन भटकल घेऊन राहून गेला. मग मला जितेंद्र आव्हाडांना हा प्रश्न विचारायचा आहे की यासीन भटकलला तिथे राहायला जागा देणारे जे काही ते मुसलमान आहेत, काय ते देशभक्त आहेत का? आणि त्यांच्यावर समजा यांनी कारवाई केली असेल हिंदूंनी तर ती देशविरोधी किंवा त्याला टेरॉरिस्ट म्हणणार, म्हणजे ते देशभक्त आहेत का यासीन भटकलला जागा देणारे? जितेंद्र आव्हाडांनी हा प्रश्न पहिल्यांदा उत्तर द्यायला पाहिजे. जितेंद्र आव्हाड गप्प बसतील, कारण जितेंद्र आव्हाडांच्या त्या मुंबऱ्यामध्येच काय चालतं हे जगजाहीर आहे, आणि हे मुंबऱ्यामध्ये काय चालतं हे आपल्या मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, गृहमंत्र्यांना माहिती नाही, आणि ते का ॲक्शन घेत नाही, का तिथे बुलडोझर चालत नाही आहे?
सहिष्णुता गांधींची गुजरातमध्ये, इथे नाही. ते पण गुजरातमधली की सहिष्णुता संपली दोन हजार दोनमध्ये. आणि गांधींची सहि सहिष्णुता तुम्हाला मानायची असेल, पाकिस्तान झालं, बा बांगलादेश झालं, आणखीन तुकडे होऊ दे देणार नाही, होणार पण नाहीत. आज एवढंच, धन्यवाद.